लातूर जिल्हा सकल जंगम समाजाच्या वतीने लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्र असणाऱ्या प्रशासकीय सेवेत अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्यांचा गौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन सोहळा दिनांक दोन मार्च रोजी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी काशीपीठाचे श्री एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामी, श्री एकशे आठ डॉक्टर शांतिवीर लिंग शिवाचार्य स्वामी आणि वायकर महाराज अर्थात श्री एकशे आठ महादेव शंकराचार्य वायकर महाराज यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. लातूर जिल्ह्याच्या महिला जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारले होते. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी I S Dilip स्वामी यांचा या पुरस्कार सोहळ्यात विशेष पुरस्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर संदीप स्वामी यांनी लिहिलेल्या शिवपाठ या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा उपस्थित मान्यवरांच्या आणि जगद्गुरूंच्या शुभ आशीर्वादाने करण्यात आला. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्र अधिकाऱ्यांचा सन्मान करून विशेष अतिथींच्या शुभ आशीर्वादाने त्यांना गौरवण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी काय म्हणाले पाहूया.
अतिशय उत्स्फूर्तपणे आज या ठिकाणी जो भूमिपुत्रांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, या सत्कार सोहळ्याला उपस्थित काशीपीठाचे सन्माननीय डॉक्टर महास्वामीजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवाचार्य औशेकर महाराज, शिवाचार्य कपिलधार महाराज, जे कार्यक्रमातून निघून गेले आपल्या काही व्यस्त कार्यक्रमामुळे ते शिवाचार्य औशेकर महाराज, आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय, आमच्या बॅचमेट, माझ्या मार्गदर्शिका म्हणलं तरी चालू शकतं अशा लातूरच्या जिल्हाधिकारी आदरणीय वर्षा ठाकूर मॅडम, आमचे देवी संस्थानचे आदरणीय हिरेमठ साहेब, आणि या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये धावपळ करणारी, म्हणजे कोणाचं नाव नाही घेणार, नाव सुटून जाईल, परंतु या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये अहोरात्र मेहनत करणारी सर्व आमची जंगम समाजाची लातूरची आणि परिसरातील सर्व सन्माननीय मंडळी, सभागृहामध्ये अनेक मान्यवर बसलेले आहेत, सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु उदगीर, तोंडार, आमचे सोलापूरचे पण अनेक मान्यवर आलेले आहेत, आमचे काही मित्रपरिवार आहेत, खूप मोठे आमचे अर्थ विभागाचे उपसंचालक आमचे अजय पवार साहेब समोर बसलेले आहेत, त्यांचा नामोल्लेख मला राहून गेला सुरुवातीला, ते खास या कार्यक्रमासाठी आले. तर आमचे काशीद साहेब आहेत सोलापूरचे, सोलापूरचे तर अनेक मान्यवर मंडळी इथं आहे आणि उपस्थित परिसरातील पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय व्यक्ती ज्यांचा या ठिकाणी सत्कार झाला ते सर्व सत्कार मूर्ती आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आयोजकांचं सुरुवातीला मनापासून आभार व्यक्त करतो, मनापासून त्यांचं कौतुक करतो की कुठलाही स्वार्थ नसताना ही सर्व मंडळी एकत्र जमा करून त्यांचा सत्कार करून समाजातील इतर विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श निर्माण करण्याचा त्यांचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे त्याला मी सलाम करतो. सूत्रसंचालन करणारे सर सांगत होते की आता दिलीप स्वामी मार्गदर्शन करणार आहेत. मी सुरुवातीलाच अत्यंत नम्रपणे सांगतो की मी कुठलंही मार्गदर्शन करणार नाही, तेवढा मी मोठा झालेलो नाही आणि त्या भानगडीत मी पडणार पण नाही. कारण मार्गदर्शन हे समजा विद्यार्थ्यांच्या समोर ठीक आहे, जे अभ्यास करतात त्यांच्या समोर ठीक आहे, परंतु जिथं काशीपीठाचे शिवाचार्य जगद्गुरू बसलेले आहेत आणि समोर माझ्यापेक्षा वयानं, अनुभवानं, पदानं अतिशय मोठ्या पदावर काम करणारे व्यक्ती बसलेत, त्यांना कुठलाही सल्ला किंवा मार्गदर्शन मी देऊ शकणार नाही, ते देणार नाही. परंतु जे काही सध्याचं एकंदरीत चित्र आहे आणि त्या परिसरामध्ये आपण काम करत असताना आपल्या समाज बांधवांना पुढे घेऊन जाण्याची जी धडपड आपण काही मंडळी करताय त्याच्यातला एक मी एक आहे. म्हणजे मी तुमच्यासोबत आयोजनामध्ये आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. ह्या कार्यक्रमाचा प्रस्तावित करताना डॉक्टर हिरेमठाने सांगितलं आपल्याला की काय कशासाठी हा कार्यक्रम झाला. खरं म्हणजे मी नियुक्तीच्या प्रत्यक्षात असताना आम्ही समाजातील विद्यार्थ्यासाठी एक मार्गदर्शन मेळावा घेण्याचं आम्ही नियोजन करत होतो. म्हणजे महास्वामीजींना आणि ठाकूर मॅडमला मला हे सांगितलं पाहिजे की आमच्या दोन बैठका पण झाल्या होत्या आणि आमचा असा संकल्प होता की जिल्हाभरातली किंवा राज्यभरातील समाजाची जी मुलं आहेत, मुली आहेत, जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी एक सर्वांगीण कार्यशाळा घ्यायची. फक्त एम पी एस सी किंवा यू पी एस सी म्हणून नाही आहे. आता आनंदने सांगितल्याप्रमाणे फक्त एम पी एस सी आणि यू पी एस सी करणंच हे काही आपलं ध्येय नाही, परंतु काही उद्योगपती होणार असतील, काही शेतकरी होणार असतील, काही खेळाडू होणार असतील, काही कलाकार होणार असतील, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू इच्छिणाऱ्या किंवा नाव कमावू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन घेण्याची कार्यशाळा आम्हाला घ्यायचं होतं. आणि आता पुण्याहून पुगावकर साहेब आलेले आहेत, आमचे सोलापूरचे उद्योगपती चंचोडकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक बैठक घेतली होती आणि त्याचं नियोजन चालू असताना माझी नियुक्ती झाली आणि तो कार्यक्रमाने यू टर्न घेतला आणि मनात इच्छा नसताना हा सत्काराचा कार्यक्रम झाला. पण मला आनंद याचा झाला की समाजातील, जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना तुम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं.
आणि माझा नामोल्लेख करू नका किंवा माझं नाव घेऊ नका किंवा माझा सत्कार करू नका ही माझी त्यांना आग्रहाची हात जोडून विनंती होती. परंतु सर्वच अधिकारी वर्ग असल्यामुळं त्यांनी मग त्या अधिकाऱ्यांच्या वर्गामध्ये माझं नाव या ठिकाणी समाविष्ट केलं आणि हा आजचा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झाला. करिअर मार्गदर्शन असं जरी कार्यक्रमाला नाव दिलं असेल तर या ठिकाणी कुठलंही मार्गदर्शन होऊ शकणार नाही, कारण विद्यार्थी ज्यांच्यासाठी कार्यक्रम घ्यायचा होता तो आपल्याला वेगळाच घ्यावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही हा कार्यक्रम घेतला म्हणून सुटणार नाहीत, हे सगळ्या आयोजकांनी हे लक्षात ठेवावं. तो कार्यक्रम आपल्याला घ्यायचाच आहे. पुढचा ठेच मागचा शाणा असं आपल्याला नेहमी म्हटलं जातं. त्याप्रमाणे आपल्याला जे काही अनुभव आलेले आहेत, चांगले आहेत, वाईट आहेत, कटू अनुभव आहेत, समाजातील काही लोकांनी त्रास दिलेला आहे, समाजातील काही लोकांनी मदत केलेली आहे, अशा सर्व परिस्थितीमध्ये आपला समाज घडत असताना त्यांना जास्तीत जास्त पुढे कसं घेऊन जाता येईल हा या कार्यक्रमामागचा एक प्रमुख उद्देश होता. आता दुसरा भाग असा आहे की समाज, मी आता ठाकूर मॅडमना सांगत होतो की महास्वामीजींचं काय महत्त्व आहे. आमचे पंचाचार्य असं उल्लेख केला जातो, जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय असं जयघोष आम्ही प्रत्येक पूजनाच्या वेळेस करत असतो. ते पाच पीठं आमची आहेत आणि पाच पीठाचे जगद्गुरु आहेत. प्रत्येकांना एक वेगळ्या रंगाचा ध्वज दिलेला आहे, प्रत्येक पीठाचं एक वेगळं तत्व आहे, तत्वज्ञान आहे आणि ते समाजाला मार्गदर्शन करण्याचं, आशीर्वाद देण्याचं, आशीर्वचन देण्याचं एक पुण्याचं काम करत असतात. परंतु कालानुसार या स्पर्धेच्या युगात म्हणा किंवा इंटरनेट आणि या आय टीच्या जमान्यामध्ये समाज कुठंतरी सामाजिक तत्वापासून दूर चाललेला आहे आणि म्हणून समाजाला आपल्या सामाजिक तत्वाला घट्ट कसं रोवून धरता येईल याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रयत्न करावा लागतो. आपण घरी बोलताना सहज बोलत असतो, काय आता नवीन पिढीतली पोरं, नवीन पिढीतले युवक युवती काही धर्म पाळत नाहीयेत, धर्माचं आचरण करत नाहीयेत, धर्माचं तत्वज्ञान पाळत नाही. आपण चर्चा करतो, गप्पा मारतो, परंतु ते करावं म्हणून किती जण प्रयत्न करतात हा महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून आज नवीन पिढीतल्या मुलांना विभूती लावण्याची लाज वाटते, गळ्यात लिंग घालण्याची लाज वाटते, रुद्राक्षाची माळ नको वाटतं आणि कालांतराने आता सगळं लुप्त होत चाललेलं आहे. तुम्ही आपल्या घरच्या मुलांना विचारा, षटस्थळ कशाला म्हणतात, अष्टावरण कशाला म्हणतात, विभूती का लावली जाते, लिंग का घातला जाता, जीव शिव एकटे काय म्हटलं जातं. आपल्यामध्ये वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजी इतर समाजापेक्षा वेगळ्या आहेत, त्याचे अर्थ आपल्याला सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती नाही. आणि मग आपण पुढच्या पिढीला काय देणार आहे? आणि फक्त महास्वामीजी असतील किंवा शिवाचार्य असतील त्यांच्या कार्यक्रमामध्ये धार्मिक मार्गदर्शन केलं जातं, पण इतर वेळेस आपण मात्र धार्मिक मार्गदर्शनाच्या फंद्यात आपण पडत नाही, परंतु ते आवश्यक आहे. धर्मो रक्षिते रक्षितः असं जे म्हटलं जातं की आपलं सर्वस्व जे घट्ट पाय आपले टेकले पाहिजे ते धर्माच्या आचरणावर टेकले पाहिजेत, त्याच्यानंतर आकाशाकडे आपली नजर असली पाहिजे.
आणि मग हे करण्यासाठी आपल्याला त्या आमचं जे नियोजन आम्ही कार्यक्रमाचं केलं होतं त्याच्यामध्ये आम्ही या सगळ्या मार्गदर्शनाच्या व्यतिरिक्त तीस टक्के वेळ आम्ही धार्मिक आचरणाच्या बद्दल आम्ही मार्गदर्शन ठेवणार होतो. आणि मग त्यामध्ये हे सगळे जे गोष्टी आहेत, संत बसवेश्वराचं चरित्र असेल, आपल्याकडे अनेक ग्रंथ आहेत, शिवपाठ आहे, परमरहस्य आहे, शिवलीलामृत आहे, हे अनेक ग्रंथाचं आपण फक्त पारायण करतो किंवा कुठंतरी भाषणामध्ये एखादा ओवी किंवा एखादा अभंग आपण सांगतो, ह्याच्या पलीकडे आपल्या लोकांना काही त्याच्यातलं जास्ती माहिती नाही, सगळ्यांनाच माहिती नाही असं मी म्हणत नाही, परंतु नवीन पिढीच्या मुला मुलींना हे माहिती होणं आवश्यक आहे. त्या संतांना काय सांगायचं आहे, संत मन्मथ स्वामींनी परमरहस्यामध्ये काय लिहिलेलं आहे, त्यांचं काय मार्गदर्शन आहे, महादेव पार्वतीमध्ये झालेला संवाद कशा पद्धतीने त्याच्यामध्ये आला, शिवलीलामृत ग्रंथामध्ये शिवलीलामृताचा फक्त अकरावा अध्याय वाचून आपलं समाधान होणार नाही, आपल्याला अख्खा शिवलीलामृत वाचावं लागेल आणि तो समजून घ्यावा लागेल. आणि मग या पार्श्वभूमीवर मी काही लेखक नाहीये, मी काही गुरु नाहीये, मी काही शिवाचार्य नाहीये, माझा काही अभ्यास नाहीये, तरी सुद्धा हे शिवपाठाचं जे छोटं पुस्तक मी लिहिलं मध्यंतरीच्या ह्या प्रतीक्षेच्या कालावधीमध्ये, की शिवपाठामधले जे अभंग आहेत ते आपल्याला बऱ्याच जणांना पाठ आहे, परंतु त्या नामस्मरणाचं जे महत्व आहे त्या नामस्मरणाचं वैज्ञानिक महत्व काय आहे, आध्यात्मिक महत्व काय आहे, हे मी एक साध्या सोप्या सरळ भाषेत त्या पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. महास्वामीजींनी त्यांना म्हणजे शुभेच्छा आशीर्वाद पत्र सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यामध्ये त्या प्रत्येक अभंगाचं विश्लेषण करत असताना नामस्मरणामध्ये एक वैज्ञानिक शक्ती लपलेली आहे, एक अदृश्य ऊर्जा स्तोत्र त्या नामस्मरणामध्ये आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजेत आणि पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे, तरच ते नामस्मरणाच्या मार्गी लागतील, अन्यथा लागणार नाही. आणि म्हणून हा छोटेखानी प्रयत्न या ठिकाणी केला. आयोजकांनी त्याचं प्रकाशन करण्याची संधी उपलब्ध करून दिली या ठिकाणी, म्हणून आयोजकाचे मी आभार या ठिकाणी मानतो. परंतु या छोट्या छोट्या माध्यमातून दुसरे काय करतात, म्हणजे बऱ्याच जणांचे आता गटातटाचा विषय या ठिकाणी निघाला, हेवेदावेचा विषय या ठिकाणी निघाला, चर्चेला जातो बऱ्याच ठिकाणी, पण दुसरे काय करतात, हे करत नाही, ते करत नाही, त्याने असं केलं पाहिजे, ह्याने असं केलं पाहिजे, असं म्हणण्यापेक्षा आपण काय केलं हा जर प्रत्येकाने विचार केला तर मला वाटतं आपला समाज कुठंच मागे राहू शकत नाही. आणि आता हा लातूर जंगम समाजाच्या कार्यक्रमाचा उल्लेख ठिकाणी झाला, बऱ्याच कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो. ते जे करतात ते खरं म्हणजे अतिशय पुण्याचं काम आहे. पुण्याचं काम म्हणजे काय, हिमालयात जाऊन नामस्मरण करणे किंवा मंदिरात जाऊन अभिषेक करत बसण्यामध्येच पुण्य आहे अशातला भाग नाहीये. हे सार्थक करण्याचं काम आहे. हे विवेक ते सांभाळत आहेत. आपल्या शिवपाठामधला अभंग मी बऱ्याच कार्यक्रमामध्ये मुद्दाम उल्लेख करतो की आपलं जीवन हे अलभ्य आहे, हे एकदाच मिळणारं जीवन आहे. आपण नेहमी सांगतो चौऱ्याऐंशी लक्ष जन्म फिरक्याता अवचित प्राप्त नर देह. म्हणजे असं म्हटलं जातं की चौऱ्याऐंशी लाख योनीतून फिरून आल्यानंतर मनुष्य जन्म मिळतो. मग आपण या जन्माचं करतो काय?
आणि मग आपल्याला जे शरीर मिळालं हे किती अलभ्य आहे. म्हणजे अभंग शिवपाठातच अभंग आहे, अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता, मग कोण्या देही कराल सार्थक पहा हो विवेक करून या, या लागी तुम्हा सांगतो ही सोय गेली घडी न ये परतून. ही घडी गेलेली परत येणार नाही. मग काय करायचं आहे? विवेक जागृत करायचा आहे आणि सार्थक करायचा आहे, जीवनाचं सार्थक करायचं आहे. सार्थक करायचं म्हणजे काय आहे? हे लातूर जंगम समाज जे हे करताय हे सार्थक आहे, हे जीवनाचं सार्थक आहे. मी माझ्यासाठी काय करतो ह्याच्यापेक्षा माझ्या समाजासाठी काय करतो, माझ्या देशासाठी काय करतो, माझ्या आजूबाजूला असलेल्या दीनदलित दुबल्या लोकांसाठी काय करतो, हा विचार प्रत्येकाच्या मनात आला पाहिजे. नाहीतर क्षणभर जीवन आहे. बहिणाबाई चौधरी जसं कवितेमध्ये म्हणते ना, जीवना रे जीवना तुझं न्यार तंतर, दोन सासामधलं अंतर. जीवन म्हणजे काय? पहिला श्वास घेतल्यानंतर मी दुसरा श्वास घेऊ शकतो का नाही मला माहिती नाही. मग हे असं असताना सुद्धा आपल्यामध्ये किती हेवे दावे, किती तू तू मी मी, किती मान सन्मान. मला त्यांनी नमस्कार केला नाही, मला त्यांनी खुडी खुर्ची घालून दिली नाही, मला त्यांनी महत्वाचं आसन दिलं नाही, याच्यामध्ये सगळं आयुष्य आमचं चाललेलं आहे. याच्यापेक्षाही फार मोठ्या गोष्टी आपल्याला साधू संतांनी त्यांच्या ग्रंथामध्ये मांडलेत. त्या ग्रंथाचा प्रसार आणि प्रचार आपल्या सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून होणं आवश्यक आहे. नाहीतर उद्या एक एक पिढी गेल्यानंतर आपल्याच समाजातल्या विद्यार्थ्यांना, मुला मुलींना विभूती काय आहे हे गुगलवर सर्च करावं लागेल, लिंग कशासाठी घातलं जातं हे शोधावं लागेल, पुस्तकं बघावं लागतील काय आहे नेमकं. आणि त्यासाठी आपण सातत्यानं सर्वांनी जर प्रयत्न केला तरी मला वाटतंय आपण आपल्या समाजाचा जो काही तत्वज्ञान आहे त्याचा प्रसार आणि प्रचार आपण करू शकतो. आणि कुणाच्या तर माध्यमातून हे सगळं होत असतं तेव्हा आपण पुढाकार फक्त घेतला पाहिजे आणि जे पुढाकार घेतात त्यांना आपण मदत केली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं मी पाहतोय जवळून की कुणी काहीतरी चांगलं करायला लागले की त्याचे पाय कसे ओढले जाते. म्हणजे हे बेंडूक नीती जी आहे ही आपण कुठेतरी बाजूला ठेवली पाहिजे. हे माझ्यासाठी सुद्धा सांगतोय मी की दुसरे काय करत असेल, आपल्याला त्याला मदत करता येत असेल तर मदत करावं, नाही करता येत असेल तर त्याच्यामध्ये अडथळा तर आपण कुणी निर्माण नाही केला पाहिजे. आणि मग एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ आपल्या शाळेत घरात आपण भिंतीवर लिहिलेलं असतं. पण एकमेका सहाय्य करू म्हणण्यापेक्षा आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक सामाजिक धार्मिक राष्ट्रहिताच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाने सिंहाचा वाटा उचलला पाहिजे. आणि सिंहाचा वाटा जर आपल्याला उचलता येत नसेल तर खारीचा वाटा का होईना आपण निश्चितपणे उचलला पाहिजे आणि तो उचलण्याचा प्रयत्न करावा असं मी विनम्र आवाहन आपल्या सर्वांना या निमित्तानं करतो. या ठिकाणी ज्या मान्यवरांचा सत्कार झाला ते अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तुंग काम करतात. मागे आम्ही आमच्या महाविद्यालय परभणी कृषी विद्यापीठातून विद्यार्थी जे शिकून गेले त्यांचा एक आम्ही ग्रुप केला. त्या ग्रुपच्या माध्यमातून मॅडम अनेक सामाजिक उपक्रम आम्ही घेतले. मग आता समाजामधले इतके जर आपले लोक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करतायत तर यांचा आपण व्हॉट्सअप ग्रुप का करू नये? माझ्या डिपार्टमेंटला एखाद्याचं काम पडलं तर ते पटकन होऊन जाईल, दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये एखाद्याचं काम पडलं किंवा आपल्या कुणाचं मित्राचं, मैत्रिणीचं, पाहुण्यारावळ्याचं काम पडलं तर ते लगेच होऊन जाऊ शकतं.
आणि हे करत असताना फक्त आपल्यापुरती समित मर्यादित कार्यक्षेत्र न ठेवता पूर्ण समाज, त्यानंतर पूर्ण राज्य, जिल्हा, पूर्ण राज्य, म्हणजे इतर समाजातल्या लोकांना आपण मदत करायचं असं काही नाहीये. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे आपण प्रतिज्ञा शाळेमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांनाच मदत करायची आहे, परंतु आपला जो समाज बांधव मागे पडलेला आहे त्यांना पुढे कसं घेऊन जाता येईल. आता शिवकुमारांनी सांगितलं, आनंदनी सांगितलं, आज हरेश्वर नाहीये, हरेश्वर सांगता, हरेश्वर जर भाषण केलं असता तर हरेश्वरांनी सांगितलं असतं. म्हणजे मी माझा उल्लेख करणं बरोबर नाही, परंतु मी पदावर गेल्यानंतर मी शांत बसलो नाही. माझ्या समाजातले अनेक विद्यार्थी पुढे कसे येतील, वेगवेगळ्या पदावर कसे जातील, माझ्यापेक्षा मोठ्या पदावर गेलेले मला माझ्या समाजातले मदत पाहिजे. आणि या माध्यमातून एक माळ तयार होईल, एक श्रृंखला तयार होईल आणि त्याच्या माध्यमातून समाजाची जडणघडण होईल. मी पुढे गेलो, माझं सगळं भलं झालं, मी भला, माझं घर भलं, माझं कुटुंब भलं, असा जर विचार करत राहिलं तर मग समाज पुढे येणार नाही. आणि मग इतर समाजाचं सुद्धा आपण घेतलं पाहिजे. शीख समाजामध्ये बघा, शीख बांधव, आता मी नांदेडला काम केलंय, प्रत्येक शीख बांधव त्याची जर शंभर रुपये कमाई असेल तर तो दहा रुपये सामाजिक कामासाठी राखीव ठेवतो. शंभर कोटी जरी तिथे असेल तर त्याच्यातले दहा कोटी तो समाजा कामासाठी बाजूला काढून ठेवतो. का आपण तो गुण घेऊ नये? मला शंभर रुपये मिळतात, म्हणजे दहा रुपये मी समाजासाठी बाजूला काढून ठेवायचे. हा साधा जरी संकल्प आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने केला तर आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजाचं समाजाचं हित करू शकतो. आणि मग या छोट्या छोट्या आता इथला जंगम समाज आहे, नांदेडला चांगला जंगम समाज आहे, काही ठिकाणी तू तू मी मी आहे, काही ठिकाणी उणे दोन्ही आहेत, परंतु त्या सगळ्या ठिकाणी मी प्रत्येक ठिकाणी मी त्या सगळ्यांना एक आणण्याचा प्रयत्न मी प्रत्येक जिल्ह्यात केलेला आहे. मी मागे संत बसवेश्वरावर पुस्तक लिहिलं. मी काही लेखक नाहीये, मला काही संत बसवेश्वराचं पूर्ण चरित्र माहित नाही, पण शंभर दीडशे पानाचं पुस्तक लिहिलं. विदर्भामध्ये संत बसवेश्वराच्या कार्याचा कुठंच फार कुणाला माहिती नव्हती, त्या माध्यमातून लोकांना माहिती होऊन गेलं. आणि मग बसवेश्वराचे तत्व आपल्याला माहिती नाहीत. वेगवेगळे आपल्या जे पीठ आहेत, फक्त आपण जगद्गुरु पंचाचार्याचा जयघोष करून थांबून जमणार नाही. त्या पंचाचार्यांचे काय तत्व जे आहे, त्या पीठाचे जे काही तत्वज्ञान आहे हे तुम्हाला मला माहीत असले पाहिजेत. मी तुम्हाला बोलतोय म्हणजे सगळं मला माहीत आहे अशातला भाग नाही, परंतु मला सुद्धा त्याचा अभ्यास मी आता सुद्धा मी करतोय. काशी जगद्गुरूंनी जे हा जन्म अखेरचा पुस्तक लिहिलेला आहे, किती लोकांनी आपल्या इथं वाचलेला आहे, ज्यांना वाचलंय त्यांना त्यांना सलाम आहे. परंतु माझी आग्रहाची विनंती आहे की वीरशैव संप्रदायामध्ये जंगम समाजामध्ये जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीने हा जन्म अखेरचा पुस्तक वाचलं पाहिजे, त्याच्याशिवाय मरता कामा नये. आणि या पद्धतीनं समाजातील प्रत्येक आता उद्योगपती आहेत, मोठमोठे अधिकारी आहेत, मोठमोठे समाज सुधारक आहेत, त्यांनी जर या पद्धतीनं काम केलं तर निश्चितपणे मला वाटतं आपला समाज पुढे जाईल. मी आज या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे आणि जिल्हाधिकारी मॅडमचा फार कमी वेळ आम्ही घेतला होता, कारण निवडणुका समोर आहेत आणि काय टेन्शन आहे हे फक्त मी आणि त्याच जाणू शकतो.
त्या त्या या पिरियडमध्ये एक तास किंवा दोन तास घालणं हे अतिशय जिकरीचं आहे, परंतु तरी सुद्धा त्या माझ्या बॅचमेट आहेत, आम्ही एकत्र सर्व्हिसमध्ये सेवामध्ये रुजू झालोय. अनेक अडीअडचणीच्या वेळेस त्या मला मदत करतात, त्या मला मार्गदर्शन करतात, हे सांगायला मला या ठिकाणी काही कमीपणा वाटत नाही. त्या मार्गदर्शिका आहेत असं मी मुद्दाम सुरुवातीला तुम्हाला म्हटलं. त्यांचं काम सोला नांदेडला जिल्हा परिषद सीईओ म्हणून खूप चांगलं काम केलेलं आहे. बेटी बचाव बेटी पढावमध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि अत्यंत उज्ज्वल सोज्वळ आणि अत्यंत उच्च विद्याविभूषित कुटुंबातून आलेले असताना सुद्धा ग्रामीण भागाचा त्यांना खूप चांगला अभ्यास आहे आणि खूप चांगलं काम ते वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये पण निश्चितपणे करतील, कारण त्या इथं रुजू झाल्याबरोबर माझ्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी झाल्या म्हणून मी त्यांना भेटायला आलो आणि आमच्या सगळ्या ग्रुपवर मी मेसेज टाकला की जरी माझ्या त्या बॅचमेट असल्या तरी माझ्या जिल्ह्याच्या त्या जिल्हाधिकारी झाल्यात, म्हणून मी त्यांचं स्वागत करायला या ठिकाणी आलो आणि त्यांचं स्वागत केलं. आणि खूप मला आनंद झाला की आपण लहानपणी फार पाहिलेलं आहे की जिल्हाधिकारी बघायसाठी आम्ही कित्येक वर्ष तरसत होतो. आज त्या जिल्हाधिकाऱ्याच्या बाजूला बसून मला गप्पा मारता येतात, तुमच्यासमोर बसता येतंय, ही फार मोठी उपलब्धी आहे. म्हणजे माझ्या आईवडिलाचे, माझ्या गुरुजनाचे, माझ्या कुटुंबियाचे, सगळ्यांचे मला या निमित्तानं आभार मानले पाहिजेत. माझे अनेक मित्र आहेत, अनेक मित्र परिवार इथं समोर बसलेला आहे. आज तुम्ही माझा इतका सहृदय सत्कार केला म्हणून दोन मिनिट मी जास्तीचे घेतो. आणि ज्यांनी ज्यांनी मला या पदावर, या स्टेजपर्यंत पोहोचण्यासाठी खूप लोकांनी मदत केलेली आहे. एका बाजूने काही लोकांनी त्रास पण दिलेला आहे, परंतु त्रास देणाऱ्याची संख्या कमी होती. आणि आपला उद्देश चांगला असेल आणि आपलं मन निर्मळ आणि सत्य असेल तर ईश्वर सुद्धा आपल्याला निश्चितपणे मदत करतो. आणि ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे त्यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आभार मानतो. आभार मानलं जा-, जाऊ नये, आभार मानणं हे काही औपचारिकता आहे, परंतु कार्यक्रमाचं निमित्त म्हणून मी त्या सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी ज्या मान्यवरांचा सत्कार झाला त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो. आणि आज या कार्यक्रमापासून जंगम, लातूर जंगम समाजापासून आपण एक आदर्श घेऊन जाऊया की आपण आपापल्या ठिकाणी आपापल्या परिसरामध्ये अशा पद्धतीनं माझे दहा समाज बांधव येतील, पन्नास येतील, छोटा कार्यक्रम इथं लातूर येथील कार्यक्रम हे अतिशय भव्य दिव्य असतात. कुठे गेले जगदीशराव दिसत नाही. फार मोठं दिव्य भव्य कार्यक्रम तुम्ही करता, प्रत्येकाला एवढं भव्य दिव्य करणं शक्य नाहीये. परंतु मी माझ्या घरी बोलवेल, माझे पाच पन्नास बांधव असतील, मला जे काही त्यांना मदत करता येईल, कुणाला काही अडचण असेल, कुणाला काही पुस्तक पाहिजे असेल, कुणाला काही वह्या पाहिजे असतील. मी जिल्हा परिषदेचं काम करत असताना अनेक असे उपक्रम राबवले जे की ज्यांचा गरज आहे, म्हणजे ज्या मुली घरी बसलेल्या आहेत सायकल नाही म्हणून, अशा तीन हजार मुलींना मी सायकल वाटप केले लोकांकडून पैसे घेऊन. म्हणजे नुसतं बेटी बचाव बेटी पढाव भाषण देऊन जमत नाही, खरंच मुलीला शिकवलं पाहिजे, मुलीला पुढे आपल्या समाजासाठी सुद्धा ते लागू आहे. बऱ्याच आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला आपण आपल्या मुलींना पुढे जाऊ देत नाही, थोडं बहुत शिकलं की घरी बसवतो, लग्नाचं वय झालं म्हणून लग्नाची घाई करतो. आपल्याच मुलांना आपण म्हणतो आता हा काय कलेक्टर होणार आहे का. मला सुद्धा माझ्या गावामध्ये म्हटले होते, माझ्या गावातले अनेक मान्यवर इथं उप-, उपस्थित आहेत, माझ्या गावातल्या अनेक लोकांनी म्हणले होते बाबा हा M P C U P C करायला हा काय कलेक्टर होणार आहे.
म्हणणारे असतात, निंदकाचे घर असावे शेजारी म्हणतात, परंतु त्याला ओव्हरलोड करून आपण आपल्या मुलांना, आपल्या बांधवांना शिकवलं पाहिजे, मुलींना शिकवलं पाहिजे. आम्ही लोकवर्गणीतून तीन हजार शाळा स्वच्छ सुंदर केल्या, मला काही बक्षीस मिळत नव्हतं, परंतु मी जो उपक्रम राबवला तो आता शासनाने स्वीकारला आणि मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा म्हणून जी आर निघाला आणि आता अनेक शाळेला तीन तीन पाच पाच दहा दहा लाख रुपये पुरस्कार मिळतो. आपण करत राहिलं पाहिजे. कोणी नाव ठेवतंय, कोणी काही आरोप करतात, काहीतरी आपल्याला टोमणे मारतात. समाजातला आपला इतिहास आहे, ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलंय, सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, संत बसवेश्वर असतील, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना त्रास झालेला आहे. लोकांनी आरोप केलेत, गलीचे आरोप केलेत, नाव ठेवलेत, परंतु त्यांनी काम त्यांनी सोडलं नाही. त्या पद्धतीने आपल्याला मला जेवढं येते, आपल्याला इतकं मोठं व्हायचं नाही, आपण ते होऊ शकणार नाही ह्या स्टेजला, परंतु मला जेवढं येते तेवढं मी प्रामाणिकपणे करेन असा संकल्प जरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाला तर निश्चितपणे आपला समाज पुढे जाईल आणि एक आदर्श समाज जगामध्ये आपण निर्माण करू शकतो. एवढीच मी आपल्या सर्वांना एक विनम्र आवाहन करतो. परत एकदा आयोजकांचे मनापासून आभार मानत असताना मी आपल्या सर्वांचे सुद्धा आभार मानतो, कारण तुम्ही तुमचा एवढा अमूल्य वेळ या कार्यक्रमाला दिलेला आहे. म्हणजे वेळ आज फार मौल्यवान आहे. म्हणजे आम्ही अधिकारी आहे म्हणून आम्हालाच फार बिझी आहे असं नाहीये, प्रत्येक जण बिझी आहे, प्रत्येक जणाचा एक शेड्यूल आहे आणि तुम्ही एवढा कार्यक्रम विलंबानं सुरू झाला, इतका वेळ कार्यक्रम चालला आहे, तरी सुद्धा तुम्ही एकाग्र मनाने एकाग्र चित्ताने या ठिकाणी बसलेत. तुमचं सुद्धा मनापासून आभार मानतो. महास्वामीजी, सर्व शिवाचार्य इतका वेळ या ठिकाणी बसले आणि जिल्हाधिकारी मॅडमचा तर आता मी शब्दामध्ये आभार मानू शकत नाही, ते कुठल्या मनस्थितीमध्ये इथे बसले असतील त्याचा अंदाज मी घेऊ शकतो. त्यांचं सुद्धा मी आयोजकाच्या वतीनं परत एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी डिजिटल पुणे न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.